माणिकवाडा येथील शाळेमध्ये जिल्हा शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकाचा करण्यात आला सत्कार. आज दिनांक चोवीस सप्टेंबरला जिल्हा परिषद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथे विद्यालयातील कार्यरत शिक्षक नटवरसिंग तडवी यांना दोन हजार चोवीसचा जिल्हा शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा आज विद्यालयामध्ये मुख्याध्यापक, सर्व शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज देऊळकर सर, ज्येष्ठ शिक्षक दिलीप डोळे सर, प्राध्यापक प्रताप बागडे sir, Manoj Javanjal sir, Sharad Bansod sir, Mudassar Shaikh sir, Kalpana Ghatekar madam, Vrushali Kadu madam, baby Nanda Bansod madam तसेच विद्यालयाचे लिपिक प्रवीण गोबरे, शिक्षकेतर कर्मचारी आनंदभाऊ घावडे तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंताभाऊ जोल्ले, सदस्य दिगुरेताई, सोनाली भानारकर, बेबीबाई आदींची उपस्थिती होती.